श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो करो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, जी स्त्री या दिवशी केस धुते तिच्यावर होते माता लक्ष्मीची कृपा, तिच्या पती करोडपती होतो. जर तुम्ही एखाद्या मुलाची आई असाल किंवा तुम्हाला मुलगा हवा असेल तर त्या महिलांनी नेहमी लक्षात ठेवा, जर तुमच्या कोणत्याही दिवशी तुम्ही उपवास करत असाल तर त्या दिवशी चुकूनही केस धुवू नका. असा कोणता खास दिवस आहे ज्या दिवशी घरातील महिलांनी केस धुतले तर संपूर्ण घर श्रीमंत होते. त्याचसोबत मैत्रिणींनो, आपण हे जाणून घेणार आहोत, जर महिलांना कोणत्याही विशेष सणाला केस धुता येत नसतील तर त्या दिवशी काय उपाय करू शकतात. असे मानले जाते की कुटुंब आणि पुरुषांचे यश त्या घरातील लक्ष्मीवर अवलंबून असते. घरातील लक्ष्मीचे स्वरूप आणि स्त्रीचे वागणे जर धर्मानुसार असेल तर त्या घराला ती मंदिर बनवते. जर एखादी स्त्री या नियमाचे पालन करत नसेल तर तिच्या वागण्यामुळे संपूर्ण घर बर्बाद होऊ शकते. अशा घराला काहीच अर्थ राहत नाही. मात्र जी स्त्री सुंदर असते, तिचं वागणं सुंदर असतं, ती सुंदर घर ठेवते आणि संसारामध्ये विलासी बनते. आपले देवी देवता सुद्धा अशा श्रेष्ठ घरातच आपली शक्ती मानत असतात, यात शंका नाही. ज्याप्रमाणे श्रीहरी विष्णूसाठी देवी लक्ष्मी सर्वोच्च आहे, त्याप्रमाणे शिव देखील शक्तीशिवाय अपूर्ण आहे. आपल्या समाजात महिलांना अन्नपूर्णा लक्ष्मी, सरस्वती आणि वैभव असणारी मानली जाते. काही नियम असतात जे ते जर पाळले गेले नाहीत तर स्त्रीला तिच्या पतीला घरात किंवा मुलांना दंड त्रास होऊ शकतो. केस केव्हा धुवावेत आणि कधी धुवू नयेत हे नियम आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ज्याद्वारे विवाहित महिलांना हे कळू शकते की कोणता दिवस आणि सण एक केस धुण्यासाठी सर्वोत्तम आहे, कोणत्या दिवशी केस धुणे अशुभ मानले जाते. परंतु त्याआधी तुम्हाला विनंती आहे की पुढे जाण्याअगोदर तुम्हाला जर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि स्वामींचा आशीर्वाद हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ माता लक्ष्मी जरूर लिहा. एक विवाहित महिला मंगळवारी केस धुणे अयोग्य मानले जाते. मंगळवारी केस धुतल्याने घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढते. सर्वप्रथम अविवाहित मुलींनी बुधवारी केस धुणे कधीही धुवू नये आणि विशेषतः ज्या मुलांना लहान भाऊ आहेत त्यांनी बुधवारी केस धुवू नयेत. बुधवारी केस धुणाऱ्या मुलींच्या धाकट्या भावाला त्रास सहन करावा लागतो. शक्यतो असं शास्त्रामध्ये सांगितले आहे, तिच्या धाकट्या भावाने आरोग्य आणि त्याच्या आयुष्यात नेहमीच काही ना काही समस्या आहेत असता, म्हणूनच बुधवारी केस धुवू नये. दुसरे म्हणजे आजचा काळ बदलत आहे, त्यामुळे कोणत्याही शुभ सण असेल किंवा शुभ मुहूर्तावर केस कापल्याचा किंवा धुण्याचा ट्रेंड लोकांवर पडत आहे. पण हिंदू कॅलेंडरनुसार महिलांनी कोणत्याही शुभ तिथीला केस कापू नयेत किंवा तेथे धुवू नयेत. तर अशा सर्व गोष्टी यांनी एक दिवस आधीच कराव्यात. त्या त्या दिवशी केस धुणे किंवा कापणे शुभ मानले जात नाही आणि विशेषतः एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेला केस अजिबात धुवू नका. चंद्राचा प्रभाव आपल्या भाग्यावर पडू शकतो, कारण चंद्र आपल्या भाग्याचा कारक असतो. तिसरी गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, जर तुम्ही कोणत्याही दिवशी उपवास ठेवला असेल तर त्या दिवशी चुकूनही केस धुवू नका. जर सोमवार उपवास केला तर त्यांच्या एक एक दिवस आधी म्हणजे रविवार केस धुवून शुद्ध व्हाल. उपवासाच्या दिवशी कधीही केस धुवू नका. जर काही कारणास्तव त्या दिवशी केस धुवावे लागलेच तर तुम्ही उपाय करू शकता. केसांना थोडे कच्चे दूध लावून केस धुवू शकता. चार चौघी विवाहित महिलांनी गुरुवारी कधीही केस धुवू नयेत. या दिवशी केवळ महिलांनीच नाही तर पुरुषांनीही केस कापू नयेत किंवा होऊ नये. शास्त्रानुसार तुम्ही ऐकलंच असेल, गुरुवारी घर देखील पुसू नये. बृहस्पती देवांचे रूप मानलं जातं. असं मानलं जातं की गुरुवारी केस धुणे आणि कापल्याचे घराचे आरोग्य बिघडते, घरामध्ये आजारपण वाढते, आजारपण पाठीशी लागते, आर्थिक समस्या निर्माण होऊ लागतात, तुमची ग्रहस्थितीही बिघडते व जीवन बदलू लागते. हे सगळं गुरुमुळे घडते. त्यामुळे गुरुवारी अशी कामं करू नयेत. पाचवी गोष्ट ती म्हणजे तुम्हाला एखाद्या मुलांची आई असाल किंवा तुम्हाला मुलगा हवा असेल तर त्या महिलांनी शुक्रवारी केस धुणे शुभ असते. सहावी गोष्ट म्हणजे शनिवार हा दिवस शनी महाराजांचा मानला जातो. या दिवशी केसांना तेल लावू नका, केस धुवू नका, तसेच केस कापू नका. त्यामुळे शनीची वाईट नजर तुमच्यावर राहते. जर काही कारणास्तव शनिवारी केस धुवावे लागले तर थोडी हळद आणि बेसन मिसळून लावा. प्रथम आपल्या केसावर लावून त्यानंतर तुमचे केस धुवून त्या परंतु लक्षात ठेवा की तुमचे केस फक्त शनिवारी धुवायचे.
धुवायच्या वेळेस अगदी आवश्यक असेल तरच धुवा, नाहीतर केस धुणे व कापणे टाळा. सातवी गोष्ट म्हणजे स्त्री असो वा पुरुष, केस कापण्यासाठी शुक्रवारचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. शुक्रवारी केस धुण्यासाठी शुभ मानले जाते. शुक्रवार देवी लक्ष्मीचा वार आहे, म्हणून स्त्रियांनी या दिवशी केसाची स्वच्छता जरूर करावी. त्यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. 9. एक मत आहे की विवाहित स्त्री सिंदुराने भांग भरून कोणत्याही पूजेला सहभागी होऊ शकते, कारण भरलेले भांग हे विवाहित स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतिनिधित्व करते. असे मानले जाते की ज्या स्त्रीला स्वतः देव देखील नाकारू शकत नाहीत. पुरुषांनी नेहमी आंघोळ करून केस धुतल्यानंतर पूजेत सहभागी व्हावे. तरी विवाहित महिलांनी केस न धुता सिंदूर लावून पूजेत सहभागी होऊ शकता. पण मैत्रिणींनो, जेव्हा आपण सिंदूरबद्दल बोलतो तेव्हा हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चुकीचा वापर तुमच्यासाठी समस्या निर्माण करू शकतो. म्हणून मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत असेल तुमच्या पतीने तुमच्यावर किती प्रेम आहे हे जर जाणून घ्यायचे असेल तर तुमच्या नवऱ्याच्या हाताने सिंदूर लावा. बघा, थोड्या वेळाने सिंदूर तुमच्या नाकावर पडला तर पतीचे तुमच्यावर खूप प्रेम आहे असा संकेत असतो. कदाचित हे थोडंसं तुम्हाला फिल्मी वाटेल, परंतु हे खरे आहे. नवऱ्याने लावलेला सिंदूर जर नाकावर पडला तर पतीचे प्रेम दुप्पट असते, आगामी काळ दर्शवते आणि भविष्यातही तेच नाते अगदी घट्ट होते. याशिवाय स्वतःहून सिंदूर लावताना कळत न कळत नाकावर पडल्यास याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या पतीकडून काही चांगली बातमी मिळणार आहे. स्त्रियांसाठी सिंदूर ही तिच्या लग्नाचे प्रतीक आहे. जेव्हा आपण विवाहित स्त्री पाहतो तेव्हा तिच्या कपाळावर सिंदूर नक्कीच लावलेला असतो. विवाहित स्त्री सिंदूरशिवाय अपूर्ण मानली जाते. स्त्रियांसाठी कुंकू म्हणजे तिच्या सौभाग्यवती असण्याचं लक्षण नसतं. काही समाजात कपाळावर कुंकू लावतात तर काही समाजात केसांच्या भागात कुंकू भरले जाते. सध्या आधुनिक स्त्रिया, खास करून शहरातील स्त्रिया भांगात कुंकू भरत नाहीत. प्रत्येकाची स्वतःची अशी कारणे असतात. काही वडीलधाऱ्या माणसांच्या मते ही चुकीची गोष्ट आहे. स्त्रीने आपलं सौभाग्य टिकवण्यासाठी कुंकू हे वापरलंच पाहिजे असा त्याचा आग्रह असतो. हिंदू पौराणिक कथानुसार सिंदूरला आध्यात्मिक महत्त्व दिले गेले आहे. एकदा पवनपुत्र हनुमान माता सीतेला विचारतात, माते, भांगामध्ये सिंदूर का लावला आहेस? तेव्हा माता सीता म्हणते, माझ्या पतीचे म्हणजे भगवान श्रीरामांचे आयुष्य वाढण्यासाठी मी भांगामध्ये सिंदूर लावला आहे. तेव्हा पवनपुत्र हनुमान म्हणतात, मग असं आहे तर मी तर आमच्या पूर्ण अंगालाच सिंदूर लावून घेतो. आणि म्हणूनच भगवान श्रीरामासाठी पवनपुत्र हनुमानाने पूर्ण अंगावर सिंदूर लावून घेतलेला आहे.
तुम्ही आजही पाहत असाल, महिलांसाठी कपाळावर सिंदूर किंवा कुंकू लावल्यानंतर शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण विचारत असते. मनामध्ये सतत चांगले विचार येतात, त्यामुळे सतत चांगले काम करण्याची प्रेरणा मिळते. सगळ्यात पहिलं आपण यामागचे वैज्ञानिक कारण जाणून घेऊया. खरं तर कुंकू लावणे हा केवळ एक प्रथेचा हिस्सा आहे, पण हे स्त्रियांच्या आरोग्यावर श्रद्धा तितकेच परिणाम करत नाही. तुमचा यावर विश्वास बसत नाही ना? मग पाहूया चक्क विज्ञान सांगत आहे. विज्ञानांच्या म्हणण्यानुसार कुंकू हे हळद लिंबूपासून तयार होत असल्याने यातील गुणधर्म ताणतणाव कमी करण्यास मदत करतात. याशिवाय मेंदू अधिक सक्रिय आणि सतर्क राहण्यास सुद्धा मदत मिळते. काही अभ्यासातूनही हे दृश्य निष्कर्ष पुढे आले आहेत किंवा कुंकुवाच्या वापरामुळे रक्तदाब सुद्धा नियंत्रणात राहतो. एक लक्षात घ्या, हे थेट कुंकूमुळे होत नाही, तर कुंकू ज्या पदार्थापासून तयार होते त्यातील गुणधर्मामुळे हे परिणाम दिसून येतात. डोक्यामध्ये वाईट विचारांचे वर्चस्व कमी होते व त्या स्त्रीचे विचार सकारात्मक बनतात. सिंदूर घरच्या घरी कसा बनवावा? सुरुवातीला सिंदूर तयार करण्यासाठी एका वाटीमध्ये 2 हळदीचे चमचे घ्या, त्याच्यामध्ये 1/4 चुना टाका आणि 2-3 गुलाबाच्या पाकळ्या सुगंधासाठी घाला. नंतर त्यांच्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा लिंबाचा रस आणि 2-3 थेंब गुलाब आणि गुलाब पाणी घाला. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्यांच्यामध्ये 2-3 थेंब तूप किंवा सुगंधी तेलही घालू शकता. त्यामुळे सिंदूर थोडासा चमकदार आणि तेलकट होईल. देव शेवटच्या स्टेपला हे सर्व एकत्र व्यवस्थित मिसळा. तुम्हाला दिसेल की गडद लालसर कलर असा आलेला असेल. हा झाला केमिकल विरहित सिंदूर, जो तुम्ही दररोज लावू शकता. सिंदूर लावताना या चुका करू नका. अनेक वेळा काही गडबडीत नकळत नकळत काळा कपाळावर सिंदूर लावताना आपल्या हातून चुका घडतात. 1. केस ओले असताना म्हणजे केसातून पाणी गळत असताना सिंदूर किंवा कुंकू भांगामध्ये लावू नये. 2. धार्मिक मान्यतेनुसार जर एखाद्या स्त्रीने मध्यभागी ऐवजी कपाळाच्या साईडला सिंदूर लावला तर तिचा नवरा तिच्यापासून दूर राहतो, पण पती पत्नी दरम्यान परस्पर नात्यात मतभेद निर्माण होतात. 3. तुम्हाला माहीत असेल की एखाद्या स्त्रीने तिच्या प्रार्थनेच्या दरम्यान जर लांब सिंदूर लावला तर तिच्या पतीने आयुष्य देखील दीर्घ होते. अशा जोडप्याला माता पार्वतीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. 4. धार्मिक मान्यतेनुसार जर एखाद्या स्त्रीने केसामध्ये सिंदूर लपवला तर तिचा नवराही समाजात तसंच दिसतो त्याला मान मिळत नाही. म्हणून असे मानले जाते की सिंदूर लांब आणि प्रत्येकाला ठळक स्पष्टपणे दिसेल असाच पद्धतीने लावावा. सिंदुराने समजलेली स्त्री सौभाग्य दर्शवते आणि अशा स्त्रीचे सौंदर्य वाढते. जर एखाद्या महिलेने किनाऱ्यावर सिंदूर लावला तर असे मानले जाते की पतीचे भांडण सुरू होईल आणि पती दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होईल. म्हणून सिंदूर नेहमी कपाळावर लांब लचक आणि मध्यभागी लावावा. 4 कपाळावर सिंदूर लावताना तुमच्या हातून सिंदूर खाली पडणार नाही तर ते अशुभ मानले जाते. सोड सोड. तुमच्या नात्यात दरी निर्माण होण्याचे लक्षणे आहेत. अशा स्थितीत तुम्ही देवी पार्वतीचे भाग्य करून क्षमा मागावी, जेणेकरून वाईट त्रासही टळता येईल. 5. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात सिंदूर लावलेली स्त्री दिसली तर ते खूप शुभ मानले जाते. यातून आर्थिक फायदा होतो. अशा स्त्रीला स्वप्नात पाहणे अतिशय शुभ चिन्ह आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा गजर करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.